कुठल्या वर्गाला किती दर्जाचं किती खाली येऊन शिकवता येईल, त्यांची भूक किती आहे. शेतकरी जेव्हा शेती करतो ना, तेव्हा खरं तर जो आदर्श शेतकरी आहे तो मातीचं परीक्षण करतो. त्या मातीच्या परीक्षणानंतर काय पेरायचं हे ठरवतो आणि मग माती परीक्षणामध्ये ज्या ज्या गोष्टी कमतरता आहेत त्या शेतामध्ये असं त्याला वाटलं तर तेवढं खत आपल्याला वरून द्यावं लागेल असं नक्की करतो. आताचा जो पिरियड आहे एक जुलैपर्यंतचा, तो माझ्या मताने असाच काळ आहे. विद्यार्थ्यांचं परीक्षण शिक्षकांनी करावं, स्वतःच्या अध्यापनाची पद्धत नक्की करावी आणि कुठल्या वर्गाला किती दर्जाचं आपल्याला शिकवता येईल याचा मागोवा शिक्षकांनी घ्यावा. माझ्याकडे आठवी ड आणि ग या दोन वर्गांचं गणित आहे. मी ज्या तासाला गेलो त्या तासाला चार विद्यार्थी होते. मी सूचना दिली म्हणून मी तसं जगलं पाहिजे हा तर सर्वसाधारण नीतिनियम आहे. म्हणून मी विद्यार्थ्यांना फलकावर चार गणितं दिली आणि चार गणितं दिल्यानंतर मला एक विद्यार्थी असा सापडला आठवी डच्या वर्गात, त्याने सगळे गणितं बरोबर सोडवली. मला क्षणभर आश्चर्याचा धक्का बसला आणि मग मी पुढचा प्रश्न विचारला, तू कुठल्या शाळेतून आलाय? त्याने मला जिल्हा परिषद शाळा कातर्ती असं नाव सांगितलं आणि त्याच्यात आणि माझे जे बोलणं झालं त्या बोलण्याने मी दोन दिवस माझ्या स्वतःच्या शिक्षक म्हणून आनंदात नक्कीच आहे. मुलगा किती छान असतो, मुलं किती स्वप्न घेऊन शाळेत येतात, त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची जबाबदारी शिक्षकांची असते. ती स्वप्न साकार करण्यासाठी त्याला प्रेमाने गोंजारणं शिक्षकाचं काम असतं आणि त्याच्यामध्ये असणारी जी स्ट्रेंथ आहे, त्याला ज्या विषयाची गोडी आहे, जो विषय त्याला हवा आहे, ज्या विषयामध्ये त्याला करिअर करायचं आहे, इतका चांगला विद्यार्थी आपल्याकडे आलेला आहे जिल्हा परिषदेच्या शाळेतून. त्याच्याशी वर्गात माझं ते बोलणं जे झालं ते बोलणं मी जाहीररित्या तुमच्यासमोर आता करतोय. मी आमंत्रित करतो भूषण अंबादास पवार याला. भूषण, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्याला.
आठवी ड चा विद्यार्थी आहे.
मी परवा नववी ईच्या वर्गात होतो. माझ्याकडे जलसुरक्षेचा तास आहे. मी पहिली चाचणी म्हणून विद्यार्थ्यांना एक छोटासा दहा ओळींचा जलसुरक्षेच्या संदर्भातला एक विषय दिला होता. विद्यार्थ्यांनी तो स्वतःच्या डोक्याने लिहावा, चॅट जीपीटी, गुगल याचा वापर करूच नये म्हणून मी सह्या करून तो अर्ध्यावर सोडलाय. काही विद्यार्थ्यांचे मी निबंध वाचलेत, इतकी दुर्दशा मला जाणवली.
तर आपल्याला ती दुरुस्त करायची आहे. विद्यार्थ्यांना पण अभ्यास करून आणि शिक्षकांनी पण मेहनत करून. मी प्रथम भूषणला याच्यासाठी आमंत्रित केलंय. मी त्याला मला सुचतील ते प्रश्न विचारेल. माझ्याकडून एखादा प्रश्न निसटला तर मान्यवरांना विनंती करेन, मुख्याध्यापकांना विनंती करेन, त्यांनी पण एखादा प्रश्नमध्ये माझ्याकडून राहून गेला चुकून तर त्यांनी विचारायला हरकत नाही. भूषणने या शाळेत का प्रवेश घेतला आणि प्रवेश घेण्यापूर्वी भूषणला किती लोकांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रवेश घ्यावा म्हणून संपर्क केलेला होता? बोल भूषण.
अ, सर, तर मला सुरुवातीला आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री यांचा एक कॉल आला होता की तू इस्रोला जाऊन आला आहे तर तू माझ्या आमच्या शाळेत यावं, कारण माझा मित्र एक आहे तर तो आदर्शला गेला आहे आणि त्याने तसं सांगितलं पण आहे सरांना की एक विद्यार्थी आहे. तर मला सांगितलं, मी त्यांना नाहीच म्हटलो, मी नाही येणार म्हटलं. त्यानंतर तुम्ही विचारलं की या शाळेत प्रवेश का घेतला, तर सर खरं म्हणजे मी जवळजवळ मला बऱ्याच शाळांचा फोन आला किंवा मुख्याध्यापकांचा फोन आला, पण मी न्यू इंग्लिशला याच्यासाठी ॲडमिशन घेतलं की इथली शिस्त मी इथं जेव्हाही साक्रीत येतो तेव्हा इथूनच जाणं येणं, तर सगळं माहिती आहे मला, इथं शिस्त आहे सर, म्हणून घेतलं.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. आपल्या शाळेचा सुगंध कुठेतरी बाहेर जातो म्हणून विद्यार्थी प्रेरित होत असतील तर ती शिस्त टिकवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. माझा दुसरा प्रश्न त्याला आहे, तुला मी जे चार गणितं दिली ती अचूक दिली, याचं श्रेय तू कुणाला देशील?
सर, ते श्रेय तुम्हाला जाईल.
मी अजून याला शिकवलेलं नाही, तू खुश करण्यासाठी काहीच बोलायचं नाही. मी तुला एकही वाक्य नवीन शिकवलेलं नाही. तुला ज्या ज्यांनी घडवलं आठवीपर्यंत त्यांचं ते श्रेय आहे, तुझ्या घरच्या वातावरणाचं आहे. आज मी त्याला घरी त्याच्याशी मला बोलायचं होतं, मी त्याला फोन केला, त्याच्या वडिलांनी फोन घेतला, ते बाहेर होते, त्यांनी दुसरा नंबर दिला, त्याच्या आईशी बोललो. आई म्हणाली तो मंदिरात गेलाय. घरातलं सांस्कृतिक वातावरण मुलांना घडवतं. आईचं पहिलं उत्तर होतं तो मंदिरात गेलाय. तो मंदिरात जाऊन आल्यानंतर त्याने मला फोन केला. मी त्याला प्रश्न केले की भूषण तूच बोलशील का पाच मिनिट? त्याने मला उत्तर दिलं, सर मी माझं माझं बोलेल पण पण माझा ना विषय भरकटून जाईल, तुम्ही जर मला प्रश्न विचारले ना तर नेमकं उत्तर देता येतील आणि मग माझा पण आत्मविश्वास वाढेल. इतकं छान कम्युनिकेशन या मुलाला मी आधी कधीच ओळखत नव्हतो. त्याची माझी ही आता दुसरी भेट आहे, एक वर्गातली आणि आत्ताची दुसरी. त्याच्या पलीकडे जाऊन मी हा कुणाचा मुलगा काय, फक्त गुणवत्तेच्या जोरावर तुमच्या इतक्या विद्यार्थ्यांमधून तो इथपर्यंत आलेला आहे. त्याची दुसरी ओळख मित्रांनो मी अशी सांगतो. भूषण, तुला या शिक्षण क्षेत्रातली जिल्ह्यातली किती लोकांचे फोन आले किंवा किती लोकांना तू ओळखतो, त्यांची नावं पण सांग आणि कुणाकुणाशी तुझं बोलणं झालंय.
जिल्हा परिषदेचे लेखा व वित्त अधिकारी माननीय पिंगळे मॅडम यांच्याशी बोलणं झालं आहे. त्यानंतर माजी C O Bhuvaneshwari S madam यांच्याशी झालं आहे. विशाल नरवाडे आत्ताचे सी ओ झेड पीचे, परत धरतीताई देवरे जिल्हा परिषद अध्यक्ष धुळे यांच्याशी बोलणं झालं.
त्यांनी जी चार नावं सांगितली ना मित्रांनो, या लोकांना भेटायला आम्हाला सुद्धा परमिशन घ्यावी लागेल. या सगळ्या दोन सीईओ शिक्षण क्षेत्रातले जिल्हा परिषदेचे जिल्ह्याचे बॉस, मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी मॅडम आणि आत्ताचे विशाल नरवाडे म्हणून सीईओ आहेत आपले, या दोघांशी भूषणचं बोलणं झालेलं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे, भूषण त्याचे अनुभव आपल्याला सांगेल. भूषणची मागच्या वर्षी इस्रोच्या दौऱ्यामध्ये निवड झाली होती. इस्रो म्हणजे काय?
Indian Space Research Organisation.
Indian Space Research ऑर्गनायझेशनमध्ये भूषणची निवड झाली होती. भूषणने आपला इस्रोचा प्रवास, निवड कशी झाली, निवड निवडची चाळणी विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची दोघींची कशी होती भूषण?
सर, विद्यार्थ्यांना स्व इथे आपल्या शाळेत परीक्षा झाली होती विद्यार्थ्यांची. तालुक्यात बारा विद्यार्थी निवडले. त्यात मी सुरुवातीला फक्त तालुका लीडर म्हणून घोषित झालो. त्यानंतर एकाच महिन्याने मलाच कॉल आला झेड पीतून की तुमचं सिलेक्शन झालं आहे आणि तुम्ही जिल्हा लीडर म्हणून घोषित केले गेले.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. एका जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्याने परीक्षा दिली, तो इथे तालुक्याचा लीडर म्हणून सिलेक्ट झाला. धुळ्यावरनं त्याला फोन आला, तो आता जिल्ह्याचा लीडर झाला आणि त्याची इस्रोत सहल गेली शासकीय पैशाने. वर्गामध्ये मला भूषणने दिलेलं उत्तर मी तुम्हाला आठवणीने सांगतो की त्याला म्हटलं की का रे बेटा, तू मराठी मीडियममध्ये का बरं प्रवेश घेतला, सेमीत का बरं गेला नाही? सर म्हणे मी आत्तापर्यंत सेमीचा अभ्यास नाही केलेला म्हणून मी मराठीत. आठवी ड मध्ये बसलाय तो. मी एका तासानंतर सूर्यवंशी मॅडमांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, मॅडम मला आज एक वाळवंटात झरा सापडलाय, तो सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे. मी प्राचार्यांना याचा सगळा मेसेज दिला आणि हा उपक्रम आज मुद्दामून तुमच्यासमोर ठेवलेला आहे. याचं कारण असं सांगतो, गुणवत्तेला कोणीही दाबू शकत नाही, गुणवत्तेचा कोणीही पराभव करू शकत नाही आणि ज्याची स्पर्धा स्वतःशी आहे त्याला जगामध्ये कुणीच हरवू शकत नाही. भूषणची स्पर्धा स्वतःशी आहे. एकीकडे आपल्याकडे फी घेऊन देऊन सेमी इंग्लिशमध्ये माझा नंबर लागावा आणि सेमीमध्ये मी बसलो म्हणजे मी या शाळेतला सगळ्यात गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आहे, अशा मिजासने फिरणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चार विद्यार्थ्यांमध्ये बसलेला भूषण अतिशय आत्मविश्वासाने बसलेला होता. त्याला कुठेच मनामध्ये पराभवाची भीती नव्हती की मी मराठीत आहे, मी कमी आहे, माझा दर्जा कमी आहे, बाकीचे सेमीचे विद्यार्थी आहे. तो म्हणाला की सर मी सोमवारी इस्रोमध्ये निवड झाली होती, तो ड्रेस घाल घालून येऊ का? मी त्याला हो म्हटलो. भूषणने त्याचा इस्रोचा प्रवास तुमच्याबरोबर जे शिक्षक आले त्यांची निवड कशी झाली होती भूषण?
त्यांना झेडपीला बोलवण्यात आलं होतं. जवळजवळ या पिंगळे मॅडमांनी दोन तास एका शिक्षकाबरोबर चर्चा केली होती आणि जवळजवळ जिल्ह्यातून साठच्या वर शिक्षक होते, त्यापैकी फक्त बारा शिक्षक आले होते.
साठ शिक्षकांना बोलवलं होतं, दोन दोन तास त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्याच्यापैकी बारा शिक्षकांची निवड यांच्याबरोबर सहलीचे प्रतिनिधी म्हणून झाली. हा विद्यार्थी इथपर्यंत आला यात आपल्या शाळेचं योगदान नाहीये. मी याला याच्यासाठी सगळ्यांसमोर ठेवलं की याच्यानंतर सांभाळण्याची जबाबदारी याची आपली आहे. हे आपलं पण भूषण आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. मी भूषणला विनंती करेन की त्याने त्याचा इस्रोपर्यंतचा कुठून बसला आणि काय पाहिलं, तू इस्रोमध्ये जिथे जिथे जाऊन आला त्याने तुला काय प्रेरणा मिळाली आणि तू आयुष्यामध्ये काय व्हायचं ठरवलंय हे भूषणने छानपैकी सांगावं.
सर्वप्रथम मी मला जैन कॉलेज धुळे येथे बोलावण्यात आलं. तिथं पिंगळे मॅडमांनी स्वतः आमच्याशी संवाद साधला आणि सूचना दिल्या काही की तुम्हाला दो दोन ऑक्टोबरला विमानात बसायचं आहे. तर हा सहा दिवसांचा प्रवास असेल, म्हणजे आम्ही सात ऑक्टोबरला परत आ. तर सुरुवातीला मग आम्हाला ट्रॅव्हल होतं इथून झेडपीपासून नाशिक ओझरपर्यंत. ओझरपासून विमानात बसलो तर अडीचची फ्लाईट होतो साडेसहाला बँगलोरमध्ये.
विमानात बसल्यानंतरचा अनुभव कसा होता तुझा? बैलगाडीने प्रवास करणारा तू, शेतातली कामं करणारा तू, अचानक पहिल्या वेळेस विमान पाहिलं, पहिल्या वेळेस विमानात बसला, काय वाटलं तुला?
हो. हो. तर म्हणजे विमान बाहेरून न पाहू शकणारा विद्यार्थी विमानात बसू शकतो. तर फक्त
बोल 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 बेटा.
फक्त फक्त स्वतःच्या बुद्धिमत्तेवर आणि शिक्षणाच्या जोरावर.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एकही प्रश्न मी त्याला आधी तयारीसाठी दिलेला नाहीये. जे मला सुचतंय मी शिक्षक म्हणून विचारतोय, ज्याला त्याला जे सुचतंय तो उत्तर तो देतोय. उत्तरांचा दर्जा पहा, गुणवत्तेचा दर्जा पहा. आणि जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे म्हणून कोणीही अशा अहंकारात राहू नका की आम्ही सेमीत शिकलो म्हणजे आयुष्यात खूप मोठी क्रांती करणार आहोत आणि आम्ही झेडपीत शिकलो म्हणून आमचं आयुष्य मागे पडून गेलं. असं काहीही होत नाही. आयुष्याची सुरुवात कधीही होऊ शकते आणि ते आपल्याला उच्चतम टोकाला जाऊ शक घेऊन जाऊ शकते. दहावी नापास झालेले विद्यार्थी I A S झालेले आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा सातत्याने, हिंमत हरायची नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रवास भूषण विमानात बसल्यानंतरचा.
त्यानंतर म्हणजे जवळजवळ दोन तास आम्ही विमानात होतो. त्यानंतर उतरलो आणि तिथे पण ट्रॅव्हल होत्या. तर म्हणजे सुरुवातीला रात्र झाली होती म्हणून हॉटेलमध्ये थांबलो होतो. हॉटेल म्हणजे सकाळी सगळं आवरल्यानंतर सुरुवातीला विश्वेश्वरय्या म्युझियम बँगलोरला गेलो. तर त्याची स्थापना एकोणीसशे बासष्ट झाली झालेली आहे आणि त्याचे उद्घाटक स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. तर त्यात चार फ्लोअर आहेत. तर एक तंत्रज्ञान, शिक्षण, कौशल्य, बुद्धिमत्ता आणि शेवटचा आहे इस्रो संबंध. तर त्यात आता प्लेग म्हणून एक साथ आली होती, त्या कॉस्ट्युमचं तिथं तो जो वापरण्यात आला तो तिथं ठेवलेला आहे. परत कोविड नाईन्टीनचा, परत जे काही विषाणू येतात त्या विषाणूंचा एक डायरेक्ट चार्ट तयार केला आहे. परत त्यात राईट बंधूंचे विमान, वाफेवर चालणारे इंजिन आणि परत जे आपण कोविड नाईन्टीनच्या मध्यंतरी जो मास्क वापरायचो ना त्याचे एकोणावीस प्रकार होते त्यात, एकोणावीस. तर आणि ते सिम्युलेटर होतं, हे जे राईट बंधूंचं विमान होतं ना ते आपण स्वतःही चालू शकत होतो असं त्यांनी तयार केलं होतं. आणि एकोणीसशे एकोणावीस साली जी वाफेवर चालणार इंजिन होतं रेल्वेचं, तेही आपण ट्राय करत होतो ते तसंसुद्धा. आणि ते त्यानंतर व वरचा फ्लोअरवर गेल्यानंतर तिथं एक एस जगदीशचंद्र बोस यांच्यावर बरीच
डॉक्युमेंटरी होती.
हो. आणि तिथं आपलं जे आप खरं सांगायला गेलं तर विश्वेश्वरय्या यांनी धुळे जिल्ह्याचीच निर्मिती केली.
तू सगळं खरंच सांगतो बेटा, फक्त तुला सांगायचं आहे की खरं सांगायला गेलं तर हा तुझा कदाचित बोलण्यात आविर्भाव असेल, तुझा प्रत्येक खरा शब्दच खरा आहे. विश्वेश्वरय्या हे जे नाव आहे हे धुळे जिल्ह्यामध्ये त्यावेळेस आलेले इंजिनियर होते. धुळ्यामध्ये सर विश्वेश्वरय्या यांनी धुळ्याचं जे जुन्या धुळ्याची जी सिस्टमॅटिक गल्ली नंबर एक पासून सहा नंबरपर्यंतच्या ज्या गल्ल्या आहेत याचं सगळं स्थापत्यशास्त्र हे विश्वेश्वरय्या यांचं होतं. तिथे जाऊन कुठल्या संशोधकाची, सायंटिस्टची भेट झाली?
इस्रोला एस शंकरन चांद्रयान दोनचे.
एस शंकरन नावाच्या एका शास्त्रज्ञाची त्याची मुलाखत झाली, त्यांच्याबरोबरचे फोटो वगैरे आहेत. काय ठरवलं मग तू त्याच्यानंतर, या भेटीनंतर तुझ्या आयुष्यामध्ये काय व्हायचं ठरवलंय?
सर मी अकरावीनंतर सायन्स घेईल.
बस, त्याला जेवढं आता प्रकाश दिसतोय ना, जिथपर्यंत त्याला चालायचंय तेवढं त्याने नक्की केलंय. काही खोट्या गोष्टी नाही आहेत, बाता काहीच मारत नाही तो. मी दहावी पास होईल आणि अकरावी सायन्सला प्रवेश घेईल एवढा आता टार्गेट आहे. त्याच्यानंतर त्याला आयुष्यात जशी ग्रीप मिळेल तसा तो पुढे जाणार आहे. मी मान्यवरांना विनंती करेन की माझ्याकडून एखादा प्रश्न सुटला असेल, निसटला असेल तर कृपया त्यांनी पण सहभागी व्हावं, त्यांनी भूषणला काही प्रश्न विचारावे.
भूषण पवार आणि माझं कालपासून बोलणं सुरू आहे. काल ज्यावेळेस तो मला कॉल करत होता तर तेव्हा तो फोन नीट लागत नव्हता. मग त्यानेच मला सांगत तोच मला सांगत होता की सर, लाईट नसल्यामुळे कदाचित आवाज येत नसेल, मी तुम्हाला नंतर करतो. नंतर त्यांनी मला फोन केला, परत तोच प्रॉब्लेम, सर आवाजच येत नाही, आवाजच येत नाही. अजून परत त्याने मला चार वाजेला फोन केला.